गौडगावच्या मारुती मंदिरात हनुमान जन्मोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. भाविकांची दर्शनासाठी अलोट गर्दी पाहायला मिळाली.
अक्कलकोट तालुक्यातील समर्थ रामदास स्वामी कालखंडात स्थापित नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा अशी ख्याती असणाऱ्या दक्षिणमुखी जागृती मारुती मंदिरात हनुमान जयंतीनिमित्त 22 आणि 23 एप्रिल दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान मंगळवारी हनुमान जयंतीच्या निमित्तानं संपूर्ण मंदिर परिसर विविध फुलांनी सजवण्यात आला होता. कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्रासह विविध राज्यातील भक्तगणांनी दर्शनासाठी अलोट गर्दी केल्याचं दिसून आलं. दरम्यान हनुमान जयंतीनिमित्त मंगळवारी पहाटे महारुद्राभिषेक, गजलक्ष्मी पूजा, शनी पूजा, होम हवन व यज्ञाचा कार्यक्रम मोठ्या भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं रक्तदान शिबिराचंही आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीकडून रक्तसंकलन करण्यात आलं. मोठ्या भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात गौडगाव मारुती मंदिरात हनुमान जयंती संपन्न झाली.